घेतले पण पैसे, हे मान्य करता? हे बघा, तुम्ही मान्य केलं नाही तर तुमचे चेहरे मी मतदारसंघामध्ये पाठवणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसे दिले ते मला येऊन सांगतील. ठीक आहे, आकडा आता मी हे करत नाही. आता इमानदारीनं तुम्ही सांगायचं घेतलो किंवा घेतलं नाही, आकडा सांगू नका, काय हरकत नाही. चला, तुम्हाला कमी पण वाटत असेल तर घेतले पैसे. हां, चला, तुमचं
Santosh Wadje sir.
काय क्वालिफिकेशन आहे तुमचं?
Diploma polytechnic, polytechnic diploma सिव्हिलमध्ये
हां, कशामध्ये केला डिप्लोमा? सिव्हिलमध्ये. कधीपासून काम करताय?
सर. 2.5 वर्ष झाले.
2.5 वर्षापासून. 2000 लोकांचे तरी हप्ते दिले असतील.
नाही सर, आत्ताच या आता डच यादी आत्ताच आली ना सर, म्हणजे जास्त
किती जणांना हप्ते तुमच्या हातावर झाले बाबा? तुम्ही तपासणी केली घराची आणि तुमच्यामुळे हप्ते मिळाले असे किती लोक असतील?
600-700 असतील सर.
600. पैसे आपण पण घेतलेत, हो किंवा नाही म्हणा. नाही म्हणायला तुम्हाला स्कोपच नाही. नायगाव तालुक्यामध्ये 1.5 लाख मतदार आहेत. 1.5 लाख म्हणजे कमीत कमी भागिले 4 म्हणलं तर 40,000 घर आहेत. आणि इथं रेकॉर्ड काढून म्हणजे आपल्याला कळते की किती लोकांचे हप्ते दिलेले आहेत मागच्या 3 वर्षामध्ये. त्या लोकांना जर संपर्क केला, 100 लोकांना संपर्क केला तर त्यातले 20 लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून, छातीठोकपणे सांगतील, भिणारे भीतील, 20 तरी सांगतील. त्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला पर्याय नाही. पैसे घेतले की घेतले नाही, घेतले की घेतले नाही, पटकन वेळ नाही वाया घालवायचा. हो की नाही? हो की नाही? हां, हो हो. चला, तिसरा, पैसे घेतले की नाही घेतले? घेतले की नाही घेतले? घेतले. घेतले. हां, क्वालिफिकेशन काय तुमचं?
Diploma in civil, diploma civil engineer.
हां, Diploma civil. किती लोकांची मंजुरी झाली असेल तुमच्या हातावर?
380 लोकांचे हप्ते काढले सर.
380.
Mohammed Ibrahim sir.
हां, तुमचं क्वालिफिकेशन सांगा.
BE civil.
हां, किती लोकांचे मंजुरी झाली अंदाजे?
BE civil. 700, 650.
पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला नेक्स्ट सांगा. अरे हां,
Diploma civil. Diploma civil.
Diploma civil. किती का मंजुरी झाले तुमच्या पिरियडमध्ये?
350.
350. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला next engineer Arjun Jadhav, qualification सांगा.
Arjun Jadhav. BE civil.
BE civil. किती झाल्या मंजुरी अंदाजे?
300.
पैसे घेतले का नाही घेतले? घेतले. Next engineer.
Sarvode sir.
हां, क्वालिफिकेशन?
Diploma civil sir.
Diploma. किती मंजुरी झाले?
560 पर्यंत.
560. तुमची स्पीड जास्त दिसायली, रेट जास्त आहे का काय? की पैसे घेतले का घेतले नाही? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. ऑपरेटर कोण कोण आहे? घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे अजून? इंजिनियर तुम्ही पण आहेत. क्वालिफिकेशन? डिप्लोमा. किती मंजुऱ्या झाल्या? 380. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते?
एक
एक ॲबसेंट. ऑपरेटर कोण कोण आहे आता?
मॅडम आणि पाटील.
चला, त्यांचे चेहरे दिसू द्या. मागे सरकार रणजित पाटील, चला कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या. सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं. कळालं? चला पाटील कुमार, 2 महिने झाले आपल्याला येऊन.
नाही सर, आता येऊन 8 दिवस झाले.
हा, काही हप्ता मिळाला का यांच्याकडून?
8 दिवस झाले. नाही.
हिस्सा दिले नाही तुम्हाला?
नाही सर, तसं काही नसतं.
मग तुम्ही यांना रागवलं नाही अजूनपर्यंत?
नाही सर, मला 8 दिवस झाले.
पहिलं कुठल्या तालुक्यात काम केलंय?
2 महिने हिमायतनगरला होतो सर.
2 महिने काम केलंय. तिथं काही हप्ते तुमच्या याच्यावर मंजूर झाले असतील ना तुमच्या समोर?
नाही, आमच्याकडे काय नसते सर. आमच्याकडे पहिल्या पहिल्या हप्त्यात.
तुमच्याकडे काय असते मग? तुमचा काहीच रोल नसते का?
नाही सर, पहिल्या हप्त्याचेच फक्त आम्ही नाही, आम्ही काहीच नाही करत सर.
असते की नाही?
जे त्रुटी.
काम काय मग? काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं?
हो सर, पण पहिल्या हप्त्याचे जे त्रुटीत असतील काही, त्याला दुरुस्त करून पहिले हप्ते आम्ही प्रस्ताव बघून सोडून देतो.
काय काम असते? तुमचं म्हणणं तुम्ही स्वतःही पैसे खात नाही आणि कोणी तुम्हाला आणून पण देत नाही.
नाही, तसं नसते सर, ते बिलं टाकतात ना इंजिनियरकडं.
हो ना, म्हणूनच विचारायलो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे खात नाहीत कुठंच.
नाही सर, ते बिलाला आम्हाला
खाता की खात नाही पैसे?
बिलाला देतात सर.
लाचेचे पैसे खाता का खात नाही? हो किंवा नाही फक्त?
हां सर.
हा, खाता,
हो सर. म्हणजे आम्हाला बिलाला ₹100 देतात सर ते.
देतात.
हां.
म्हणजे लाच 100 रुपये तुम्हाला मिळते बिलामागे. तुमचा रेट किती आहे मॅडम?
काय नाही सर.
मॅडम या ऐका, या सगळ्या तरुण मुलांनी खरं सांगितलंय, त्यांनी खरं सांगितलं म्हणून यांचे मागचे आता आपण काही काढणार नाही.
ऐका. हो सर.
यांना आपण पुढं पैसे खाऊ नका म्हणून यांना वॉर्निंग देणार आहे. म्हणून खरं सांगा, तुम्ही एकटे धुतल्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये.
सर. नाही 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 सर, ऐका ऐका माझ्याकडे.
ऐका की नाही फक्त मॅडम, आपल्याकडे वेळ कमी आहे.
हो सर.
पैसे खाल्लेत तुम्ही का खाल्ले नाही?
हो सर.
लाचेचे पैसे तुम्ही खाल्लेत?
हो सर.
ठीक आहे. अजून कोण ऑपरेटर ते कुठे गेले ते?
पांडे.
कुरुळे केसवाले मुखेडकरला बोलवा.
मुखेडकर साहेबाला बोला, विस्तार अधिकारी म्हणून.